विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला केल्याचं प्रकरण सध्या प्रचंड गाजतंय. मात्र या प्रकरणी आता एक धक्कादायक बातमी समोर येते. मिटकरींच्या गाडीवर तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. यात आरोपींपैकी एक असलेला जय मालोकर या तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झालाय. यावर आमदार अमोल मिटकरी यांनी तीव्र दुःख व्यक्त करीत राज ठाकरेंना लक्ष्य केलं आहे. बघूयात काय म्हणाले अमोल मिटकरी.
झालेला आहे जय मालोकरचा. काय प्रतिक्रिया काय या संदर्भात?
मला अत्यंत वाईट वाटतं आहे की सव्वीस वर्षाचा एक युवक मगा जो राडा झाला त्या राड्यामध्ये कुणाच्या तरी चिथावणीनंतर तोही बिचारा पक्षाचं प्रामाणिक काम करायला त्या ठिकाणी आला असेल त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून. पण आज सव्वीस वर्षाचा एक अभ्यास करणारा तरुण एका घरातला अशा पद्धतीनं हृदयविकाराच्या झटक्यानं जाणं हे मला असं वाटते त्यांच्या जीवाला धोका निर्माण होणं किंवा आज माझ्यावर जर अटॅक झाला असता, मला इंजुरी झाली असती, माझा परिवार उघड्यावर पडला असता, तर यांना काय भेटलं असतं? त्याच्यामुळे राजकारणाचा असा वापर चुकीचा आहे. राजकारणाचा स्तर इतका खाली जाता कामा नये. जो गेला त्याच्याबद्दल नितांत दुःख आहे. मी सुद्धा त्यांच्या परिवाराची भेट घेईल आणि जरी त्यांनी भावनेच्या भरात ते कृत्य केलं असेल, पण शेवटी एका घरातला एक कष्टाळू मायबापाचं लेकरू गेलं. माझी तर त्यांच्या पक्षप्रमुखाला विनंती आहे की त्यांनी स्वतः मुंबई सोडून इथं यावं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा जीव जाईपर्यंत जर तुमचं राजकारण असेल तर हे कुठलं राजकारण आलं? त्याच्यामुळे याला कुठलाही राजकीय रंग मी तरी देत नाही. माझ्या आणि मी जर अशाच पद्धतीने मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना चिथावणी दिली असती आणि त्यात जर एखाद्याचं बरं वाईट झालं असतं तर त्यांच्या आईवडिलाला मी काय उत्तर दिलं असतं? माझा पक्ष तसे आदेश मला देत नाही आणि राजकारणाच्या पलीकडे मी बघतो. मालोकार कुटुंबियावर कोसळलेला जो दुःखाचा डोंगर आहे त्यात मी सुद्धा सहभागी आहे आणि मी सुद्धा त्याच्या आईवडिलाची लवकर भेट घेईल. मात्र एका विद्यार्थ्याचा जीव जाणं आणि अशा प्रकारे एखाद्या गोरगरीब लेकरांच्या खांद्याचा वापर कोणता पक्ष करून घेत असेल तर त्याचा निषेध झालाच पाहिजे.